दक्ष टाइम न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सर्वांना ज्या क्षणाची प्रतीक्षा होती ते म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा आणि श्री गणेशरायाचे आपल्या घरी आगमन झालेले आहे आणि या बाप्पाला आज आपण स्थापन करत आहोत. दहा दिवस श्री गणपती बाप्पा आपल्या घरात वास करणार आहेत आणि त्याच्या येण्याने आपल्या घरातलं वातावरण अगदी मंगलमय होणार आहे आणि म्हणूनच गणपती बाप्पाची प्रतीक्षा आपण सर्वजण उत्साहाने करत असतो. गणपती बाप्पाचा हा सण खरोखर आपल्यासाठी आनंदमय आणि उत्साहीपणे आपण सर्वजण साजरा करूयात. संपूर्ण भक्तिभावाने, उत्साहाने आणि निर्विघ्नपणे साजरा होण्यासाठी मी आपणा सर्वांना याबद्दल शुभेच्छा देत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
दक्ष टाइम चॅनलची बातमी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.